मुलीशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त करणं एका तरुणाच्या जीवावर बेतलंय. लग्नाची मागणी घातली म्हणून संतापलेल्या मुलीच्या बापाने व नातेवाईकांनी केलेल्या बेदम मारहाणीत तरुणाचा जीव घेतल्याची घटना समोर आली आहे. हा भयंकर प्रकार पुण्यात घडलाय. मुलीला लग्नाची मागणी घालणाऱ्या तरुणाचा चार जणांनी केलेल्या मारहाणीत मृत्यू झालाय. ही घटना गोखलेनगर भागातील शहीद तुकाराम ओंबाळे मैदानात घडली आहे. या प्रकरणी चतुर्शृंगी पोलिसांनी चार जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून दोघांना अटक केली आहे, तर दोन जण फरार आहेत. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिलीप यल्लाप्पा अलकुंटे वय वर्ष पंचेचाळीस, राहणार जनता वसाहत असे मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर रामजी नीलू राठोड वय वर्ष पन्नास, अनुसया रामजी राठोड वय वर्ष पंचेचाळीस, करण रामजी राठोड वय वर्ष एकोणीस अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र जखमींचा ससून रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी रामजी आणि अनुसया या दाम्पत्याला अटक केली आहे. ही घटना शनिवारी एक फेब्रुवारी रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी मृत दिलीप अलकुंटे यांच्या वहिनी पुष्पा राजेश अलकुंटे यांनी चतुर्शृंगी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिलीप अलकुंटे यांच्या पत्नीचे काही वर्षांपूर्वी निधन झाले आहे. ते एका गॅरेजमध्ये काम करतात, तर आरोपी रामजी राठोड बिगारी कामगार म्हणून काम करतो. दिलीप अलकुंटे यांनी रामजी राठोड यांच्याकडे त्यांच्या मुलीशी लग्न करायची इच्छा व्यक्त केली होती. मात्र मुलीचे वय कमी असल्यानं आरोपींनी तुझे वय काय आणि आमच्या मुलीचं वय काय म्हणत लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू केली. चार जणांनी केलेल्या बेदम मारहाणीत दिलीप गंभीर जखमी झाला. त्याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा रविवारी सकाळी मृत्यू झालाय.
Hair, skin, obesity, infertility, thyroid या विविध विकारांनी त्रस्त आहात? हडपसरमध्ये रिव्हाइव्ह होमिओ केअरमध्ये संपर्क साधा आणि खात्रीपूर्वक इलाज करून घ्या. नामांकित होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर निरंजन रेवडकर यांच्याशी संपर्क करा.